की आपण सर्वांची साथ आपल्याला आहेच. मी rupali abhay MATHANE, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठ भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी Modi, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadanvi, पक्षश्रेष्ठ आणि पक्षनेते यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि त्यांनी मला ही जी उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानते. आमच्यावर जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाचं सोनं आम्ही त्यांना नक्कीच करून दाखवणार आहे. माझे मिस्टर अभयजी माथने यांचं सामाजिक कार्य आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे, त्यांचा संघर्ष तुम्ही सर्वांनी जाणलेलाच आहे. त्यांच्याच सामाजिक कार्यावर पावलावर पाऊल टाकून मला आज एक पाऊल पुढे जायचं आहे, जेणेकरून मलाही समाजसेवा करायची एक संधी उपलब्ध होईल. त्यासाठी आपणा सर्वांची साथ मला अपेक्षित आहे. आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर आपल्या अचलपूर जुळा शहरीमध्ये जो विकास करायचा आहे त्या विकासासाठी आम्ही सज्ज राहू. आपणा सर्वांना विश्वास देऊ इच्छिते की आपल्या अचलपूर जुळ्या शहरीच्या नगरीमध्ये ज्या समस्या आहेत, जशी पाण्याची समस्या आहे, पाण्याच्या समस्येसाठी जातीने लक्ष देऊन त्याचं नियमन लावून व्यवस्थित त्याचं निराकरण करू. त्यानंतर रस्त्याचे रुंदीकरण जे आहे, जेणेकरून व्यवसायाकरिता आणि विद्यार्थ्यांना व्यवस्थित त्याची सुविधा उपलब्ध होऊ त्यासाठी सज्ज राहू. त्यानंतर शहरामध्ये indoor stadium, running track, oxygen park गरजेचं आहे. तरुण पिढी पोलीस भरतीसाठी जे सज्ज झालेले आहेत त्यांच्यासाठी त्याची सोय करून देणे गरजेचे आहे. त्यासाठी त्याचं नियोजन करून आपल्याला तिथे त्याची सोय लावणे आहे. तसेच आधुनिक शिक्षण व्यवस्था अचलपूरमध्ये डिजिटल शाळा उपक्रम सुरू करण्यासाठी सुद्धा आमची टीम सज्ज राहील. त्यानंतर महिला सक्षमीकरणासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्या सर्व गोष्टींकडे जातीने लक्ष देऊन मी पुढाकार घेईन. जसे बचत गट आहे, बचत गटामध्ये जे तुम्हाला कर वितरण, तुम्हाला जे योग्य कर्ज वितरण राहते ते कर्ज वितरणाची जी सोय आहे ते व्यवस्थितरित्या आम्ही पार पाडू आणि रोजगाराची संधी तुम्हाला उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही सज्ज राहू. तसेच जुळ्या शहराच्या नगरीत तरुणांना ज्यांनी टेक्निकल शिक्षण घेतले आहे परंतु त्यांना रोजगार नाही, जसे इंजिनियर आहेत, ITI आहेत अथवा संगणक जे कोर्स केलेले आहेत अशांना रोजगार नाही. त्या तरुणांना मोठ्या शहरात बेरोजगारी पसरलेली आहे, परंतु काही तरुणांनी ग्रामीण क्षेत्रातील तरुणांना, युवकांना रोजगार मिळावा म्हणून अहिल्यानगर सारख्या ग्रामीण क्षेत्रात IT hub निर्माण केला आहे. त्याच धर्तीवर आपण जुळ्या नगरीत IT hub निर्माण करण्याचा प्रयत्न करू. त्यामधून तरुणांना रोजगार मिळावा आणि त्यांना रोजगार करण्याची संधी मिळावी यासाठी आपण प्रयत्नशील राहू. म्हणून मी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना आव्हान करू इच्छिते की येत्या 2 डिसेंबरला जास्तीत जास्त मतदान करून भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक निवडून आणाल एवढी अपेक्षा आहे, जेणेकरून अचलपूर जुडा शहराचा सर्वांगीण विकास वेगाने करता येईल. आपली साथ असेल तर धन्यवाद. जय.
त्या गाडीमध्ये बसून त्यांचं स्टेअरिंग त्यांना देण्याची द्याल का? द्याल का तुम्ही? जरा जोरात सांगा, द्याल का? मी तुम्हाला वचन देतो, devendra fadanvi सरकार, आमचं सरकार, आमचे सर्व आमदार खासदार, तुम्ही जो संकल्प केला विकासाचा तो आम्ही पूर्ण करू. आणि अचलपूर हे अमरावतीमधलं विदर्भातलं सर्वात चांगलं शहर, परतवाडा चांगलं शहर, जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा अचलपूरला आणून देण्याची जबाबदारी devendra fadanviजी, मी, नितीन गडकरीजी आम्ही घेतो आहे. आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने आपल्या सर्व उमेदवारांना निवडून आणा. जसं प्रवीण तायडेंना, यावलकरला, केवलराम काळेला, आमच्या या ठिकाणी अडसडला, आमच्या ठिकाणी वानखडेंना आपण प्रचंड बहुमताने विजयी केलं, आमच्या रवी राणांना विजयी केलं, आमच्या नवनीत राणा 19,000 फक्त पराभव झाला आहे. पुढच्या वेळी त्या तर 5 लाख मतांनी निवडून येणार आहे, त्याची काळजी आपण करू नका. मी एवढीच विनंती करतो, या व्यासपीठावर जेवढे नगरसेवक उभे आहेत त्या सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या ठिकाणी विकासाची संधी द्या, एवढीच विनंती आपल्याला करतो. सर्वांनी माझी विनंती मान्य केली का? मान्य देवेंद्रजीची विनंती मान्य केली का? मान्य नितीन गडकरीची विनंती मान्य केली का? मग दोन्ही हात वर करून सांगा, भारत माता की, भारत माता की, भारत.
मोरले आणि बाबूरावजी राऊत हे दोन्हीही चांदूर बाजार तालुक्यातील प्रहारचे पदाधिकारी यांचा प्रवेश या ठिकाणी होत आहे. bhartiy janta party त्यांचं सर्व मान्यवरांच्या वतीनं स्वागत.
अचलपूर नगर परिषदेच्या सर्व.